हाय ले कवर बसायचं असंच बाबा काम करीत.
हम्म धर ही घे पत्रिका आणि लग्नाला ये हा माझ्या.
तू डायरेक्ट पत्रिकाच घेऊन आली.
मग काय करायला हवं होतं तुला? तर घरी ये म्हटलं तर ते जमत नाही, मग ये माझ्या लग्नाला आता.
हा तू काय येडबेड झाले काय, मला काय कळणार. पत्रिकाच डायरेक्ट माझ्यापाशी.
येडीबिडीचा काय संबंध आहे? तुला माहित होतं ना माझ्या घरचे लग्नाची घाई करतायत, मग जमवलं आणि छापल्या पत्रिका, घे आता लग्नाला.
मग तू पण लग्नाला तयार आहे डायरेक्ट?
मग काय करू, तुझी वाट बघून तर मी तुला हजार वेळा सांगितलं अरे घरी बोल घरी बोल, तुझी काही हिंमत होत नाही. आता माझ्याकडे पर्यायच नाही दुसरा.
अरे ह्या पत्रिकेत मी वा माझं नाव बघतोय आणि तू खुशाल दुसरी पत्रिका घेऊन आली भो. अरे मला वाटत होतं इथं माझं नाव असन
हम्म त्यासाठी मग हिंमत लागते, घरी येऊन सांगावं लागतं, तेव्हा तुझं नाव तिथं आलं असतं.
आणि माझं नाव टाकलं इथं किलबिल परिवारमध्ये. अरे काय मामा आहे का कोण आहे का?
काय माम आहे का त्यांचं काय चुकी आहे? तुझं घरी येऊन नीट नाटकं बोलला असता, हिंमत ठेवली असती, जर काही केलं असतं तर झालं असतं ना आपलं लग्न.
अरे मायात नाही हे मग, पण तू बोलायचं ना सरळ मामाला, मला लग्नच नाही करत त्याच्याबरोबर.
हा हो, मीच एकटीने प्रेम केलं ना म्हणून मी एकटीनेच बोलायला पाहिजे. मी एकदा सांगितलं होतं, तू हिंमत दाखवली असती, नीट बोलला असतं घरी तर हे झालं नसतं. आता जाऊ दे, झालं गेलं.
आता काय आता पत्रिका बघायची मी, खुशाल तू पत्रिका घेऊन आली राव मायापाशी.
मग काय करायला हवं होतं?
चल तू आता पळून जाऊ आपण दोघं.
हम्म आता पळून जाते मी.
आणि कसलं पोरगं बघितलंय तुला हे असलं? कोण आहे ते, कुठलं आहे ते?
कसलं इथंच आहे.
मग तू तयार आहे लग्नाला?
मग आता काय करणार आहे मी? माझ्याकडे दुसरा ऑप्शन होता का?
नाही, तुझीच इच्छा दिसते लग्न करायची, कर मग तू लग्न. नाही असं मला माझ्यावर प्रेम करा तुला तर
हो आता असंच बोलणार ना, जर माझ्यावर प्रेम एवढं होतच ना तर पत्रिका छापायची वेळच नसती येऊन दिली तू.
बरं का, माझ्यावर लग्न करायचं त्यामुळे पत्रिका घेऊन आली मायापाशी.
अरे माझ्या मनाचं सोड, मी माझ्या माझ्या मनात नसताना मी घरी बोललेच नसते. तुझ्यात हिंमत पाहिजे होती, तू येऊन बोलायला पाहिजे होतं रे.
अरे पण मला वाटत होतं थोडा वेळ जाईन, तू नाही म्हणशील लग्नाला.
कसं मी नाही म्हणणार आहे लग्नाला, वेळ कसं काय जाऊन द्यायचा? आता वय होत चाललंय घरच्यांना, तुला माहिती ना घर,
आता काय म्हातारीच झाली जशी काय तू लगेच सांगते वयाचं सांगायला लागली मला.
तुला माहिती ना पप्पा कसे बोलतात.
अरे काय पप्पा बाप्पा लावलंय मामा बिशाना आणि त्यात तुम्ही तसले घरचे, आम्हाला कधी चांगलं बघायचंच नाही तुम्हाला.
माझ हम्म माझ्या घरच्यांना वाईट बोलायचं नाही, चांगलं म्हणायचं काय? तू काहीतरी केलं असतं तर नसतं झालं ना माझं.
अरे काय शेती बघतोय, हाय तेवढे दोन तीन एकर करायचे आपण तेवढेच.
हम्म शेतीच करत बसतो.
नाही मग तेच सांगितलं ना तुम्हाला, पैशावाला बघायचा होता, बघितलं असेल पैशावाला, मोठं घर तुम्हाला पाहिजे असेल मग.
हा ना, अरे एवढं इथं बोलतोस ना माझ्यासमोर, तेवढं जर घरी बोलला असतं तर काय झालं असतं तुला?
आणि मी म्हणतो ना माझ्या नाही जमलं तू बोलायचं, मला त्याच्यावरच लग्न करायचंय, तू या पुढे गेली असती का ती?
हा म्हणजे मी एकटीनेच सगळं करायचं, मी एकटीनेच प्रेम केलंय ना तुझ्यावर, मला एकटीलाच गरज आहे का आपल्या लग्नाची?
नाही नाही गरज होती तर आली पत्रिका घेऊन, वाचतो पत्रिका, येतो लग्नाला वाढायला.
हम्म ये मग आता. हो ये ना, तेच कर तू आता.
अरे काय मामा, मामाची पोरगी, काय मामी. हा
आता कसं बोलतोयस तुम्हाला? हा हेच जर तू घरी येऊन बोलला असता, सगळ्यांना जमवलं असतं, काहीतरी की झालं असतं, तेव्हा मी पण बोलले असते की मला ह्याच्याशीच लग्न करायचं. मी आता एकटी किती वेळा बोलणार बरं?
हा कळतंय मला सगळं आता.
हम्म कळतंय तुला सगळं. ये मग आता लग्नाला, आणि पत्रिका अजून पाठवून देते वाटा गावात, आणि सांग सगळ्यांना माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे म्हणून.
नाही, तुझी पण तीच इच्छा होती ना, सांगतोय ना.
हम्म असंच समज आता.
नाही बाबा, खरं प्रेम कोणाला नाही भेटत, मला पण नाही भेटलं म्हणणार मी, गेली सोडून मला.
हम्म. प्रेम जर केलं ना तर त्याच्यावर मागं उभं राहायची पण ताकद असावं लागते, हिंमत लागते.
मा हा मायात होती, मी कधी नव्हतो, मी सगळं तयार होतो सगळ्या गोष्टीला.
म्हणून घेऊन घरी येऊन भांडला नाही का नाही.
हे तुझं बोलणं तसं आहे, नाही पटलं ते मला.
हम्म. माझं बोलणं असं तुझं लय भारी आहे. माझी इथं जेवढं बोलतोस ना तेवढं घरी बोललाच नाही एकदा पण. फक्त हा हा करतो करतो आणि घरच्यांसमोर गेला का शांत बसतोस. काय होणार आहे मग?
जाऊ दे, येतो लग्नाला मी आता, काय करू.
ये लग्नाला वाट बघते.
अरे मामा आणि काय मामाची पोरगी, हे पत्रिका घेऊन आली, मा नाव कुठं टाकले किलबिल परिवार.